नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर कामावरून आज लवकर आलो आहे. तर पावसाचं वातावरण होत होतं त्याच्यामुळे, तर काल भरपूर पाऊस झाला, त्यामुळे आमच्या इकडे लाईट गेली होती. तर आम्ही काल व्लॉगच बनवला नाही आणि मोबाईल पण चार्जिंग नव्हतं. तर मोबाईल आज चार्जिंग आहे, तर आज व्हिडिओ बनवतो आहे आम्ही. तर मित्रांनो, आज आण आणलेत आंबे. तर आज सव्वा किलो भेटले मला शंभर रुपयात, नाही तर रोज एकशे नऊ रुपये किलोने आणायचं. आता थोडे आजचे रेट थोडं कमी झालं आहे, तर अजून स्वस्त होईल, साठ साठ सत्तरपर्यंत येऊन जाईन आता पुढल्या हप्त्यात.
आजचे गोड आहे.
तर जवळ स्वस्त आहे तवर खायचे, नंतर पावसाळा लागल्यावर खराब होते ना, आळ्या निघतील, मग काय चांगलं लागणार नाही. तर आज बनवतो आहे आम्ही रस. तर शिवम मागत होता बनाना, तर शिवमला नादवायसाठी दिले आम्ही इथं आंबे. तर आंबे आज तर सोडून खाल्ले यांनी. बाला, हे बालाने मँगो खाल्ला का तू? हे मँगो खाल्ला का? यमी होता का? बाळ्यासारखंच करत आहे ना. हम्म वगैरे.
पडलं ना जोरात आणि वाढलं त्याला.
कुठं पडला बाला?
हे डोकं केवढं सुचलंय.
कुठं पडला बाला?
बाथरूम घालत होतं ते चमचा ते तो वर उभा आणि खाली घेतलं.
हां हां, अन्वीने पाडलं तुला?
हम्म.
कोणी पाडलं? मम्मीने? मम्मीने पाडलं का? तर मस्त छानपैकी असा मँगो भेटलाय. तर वास पण मस्त येतोय छानपैकी.
गोड आहे आजचे.
गोड आहे का?
हम्म.
कालचे चांगले नव्हते का?
चांगलं ते पण मग आजचे जरा गोड लागले.
वास येतोय ना, वास ज्याचा वास येतो ते गोडच राहते, आणि ज्याचा वास नाही येत ते गोड नाही राहत. मग त्याच्यामुळे लोक काय करते, तरी म्हणलं लोक कमून असे वास घेऊन घेते बुवा आंबे.
बदामीच आहे का?
तर आता कळलं, कारण वास आला ना तर गोड राहते.
हम्म.
आणि Anvi इकडे बघते कार्टून. अरे Anvi, अरे Anvi बाळा काय करतो? तर आज भरपूर तक्ते आणले मी. तर फ्रूट्स तर पाच सहा तक्ते आणले. तर इथे बघू शकता, तो वाईल्ड ॲनिमलचा आहे, त्याच्यानंतर बॉडी पार्ट्स आहे, तर वेगवेगळे बॉडी पार्ट्स आहे, आणि मराठी मुळाक्षरे आहे, अजून नंबर नंबर चार्ट्स आहे. पाच सहा आणले. तर पाठीमागून पण वेगवेगळे आपल्याला बघायला भेटतं याच्यात. तर भारी असे तक्ते आणले. तर मित्राच्या मित्रांनो, हे उद्याच्याला रस करायला ठेवतो आणि हा एक मी खातो, कारण बाळाने यांनी खाऊन घेतलं आहे. आता मीच राहिलो आहे, आता मीच खातो थोडे.
आणि खाल्ला.
तर मस्त असं कापलाय मँगो, मस्त यमी यमी. हा तुला खायचं बाळा? तुला खायचं का? धर धर, नको.
आंबट आहे रे.
आंबट
हम्म
आमचा तर गोड होता, आम्ही कापला होता तो.
हा का?
आंबट, जास्त आंबट आहे.
थोडा कच्चा निघाला ना, पिकला ना, म्हणजे पिकल्यावर मस्त लागत आहे पण
तो पिकलेला थोडा लालच पाहून घेतला मी, म्हटलं हे ग थोडे आमचं.
म्हणजे जास्त पिकेल आणि ते गोड लागू राहिले, थोडा कच्चा कच्चा लागू राहिला. आणि खायचं का तुला? तर मित्रांनो आंबा खाऊन झालाय, मस्त लागलाय मी. तर फायनली काल बसून लाईट गेली होती, आज साडेचार वाजता आली. तर काल रात्री मच्छर चावले, तर काल हे आणलं होतं मॅक्सो मच्छरचं औषध, तर हे लावायचं होतं रात्री, पण काल रात्री लाईट नसल्यामुळे पंखा पण बंद होता आणि खूप डास चावले मला. रात्री दोन वेळेस मी मॅक्सो कॉईल लावले, पण त्याने काय असर झाला नाही एवढा. दोन वेळेस जाग आली रात्री. तर फायनली आज लावू, मस्त पंखा पण चालू राहील. तर काल पावसामुळे लाईट गेली होती. तर स्वयंपाक होत आला आहे. चपात्या झाल्या का?
नाही, चपात्या करायचे दोन पुरणपोळ्या आहे.
चपात्या बाकी आहे. आणि कालची पोळी, काल नेमकी पोळी केली आणि गुळ संपलेला होता, गुळच टाकला नाही, गोडच नव्हते झाले पोळे. तर काल नेमकी आम्हाला साखर टाकून खावा लागली पोळी.
थोडासाच टाकला होता, गुळाचीच भारी होती.
हा का? तर गुळ संपला होता, गुळ आज पण आणायचा राहून गेला. आज किराणा दुकानात भेटला नाही मला रस्त्याला, लक्षातच नाही राहिलं माझं. तर आज आणले आम्ही, तर दोडके भेटले मला पंचवीस चार दहा, तर ते पण खूप पिकल्यासारखे वाटते मला, है ना.
जास्त नाही, बरं झालं.
आणि टोमॅटो भेटले पंधराच्या अर्धा, तीस रुपये किलो टोमॅटो आहे.
काय वाजत आहे मुंग्या?
आज देवदर्शन नाही केलं वाटतं, अजून मला देवदर्शन करायचं आहे. तर Anvi काय करते? Anvi गेली का परत कार्टून पाहिला?
तिला आताच दिल्या सकाळपासून सारखी तीनदा रडले कार्टून साठी. चार्जिंग नाही तर कुठून द्यायची?
हां
चार्जिंग केला मगापासून मग बाहेर खेळून झोपली आता.
हां, याला पॅन्ट का बरं नाही घातली?
चार्जिंग काय घालते ना का आंबा खाऊन माकला सगळा.
हां, तर साखर घेतली, मिक्सर घेतली आपल्या आंबा रस करायला. तर याच्यात घेतलं आहे मँगो आणि साखर वगैरे टाकून मस्त आंबा रस बनवायचा आज छानपैकी. तर मित्रांनो त्या दिवशी टरबूज कापलं पण ते खराब निघालं. तर ते टरबूज ना दोन दिवसापूर्वी कापेल होतं आणि ते नेमकी खराब होऊन गेलं मी खायच्या वेळेस, आणि खूप भांडण झालं टरबूजवरून. तर आज दुसरं टरबूज आणलं मी काल, तर नवीन म्हटलं फ्रेश आणलं देऊन टाकू आता टरबूज. आता नवीन आणलं मी, तर ते कापायचं आहे कुठे,
कापलंय थोडंसं तुम्हाला ठेवलं.
तर कापून आज थोडंसं ठेवलं आहे मला, यांनी खाऊन घेतलं वाटतं दिवसभरात. तर बघू आता किती ठेवलं आहे. कुठे
इकडे इकडे ठेवले हवे.
हवेत कुठं बाहेर ठेवलं का?
तर मित्रांनो जाळीत ठेवलं आहे मला एवढंसं. आणि टरबूज खायचं का? हां, काही ना काही खाऊन फुल होऊन जाशील. <laughs>
आताच फरसाण खाल्लंय ती. मुंगी आणा बाया तिथली.
तर मी टरबूज खातो. आता पुसून झालं परत, मग परत घाण होईन आता इथं.
मला नका सांगू, मला आता चपात्या करू द्या आणि रस बनवू द्या.
हां बरं चल, मी इकडे खातो आरामशीर. तर मित्रांनो टरबूज कापले आणि इकडे बघू शकता तुम्ही, तर बरणीमध्ये भरून ठेवलं आहे मी. तर थोडं उद्याच्याला खायला अन्वीला, तर फ्रीजमध्ये ठेवलं आहे. गरम व्हायचं तर ते टाकून लवकर फ्रीजमध्ये.
तुमचं जरा लय राहतं माणसाच्या कानामध्ये.
अरे बाळ्या, हाय, how are you? काय करतो तिकडं?
काय
हाय, how are you? आला
फरसाण खाऊन आलं.
पर्सन खाऊन आला? फरशन चल बोलतो ना.
एंजल मागायचं म्हणतो, एंजल.
हा का, शायनिंग मारू राहिला काय? हां बेकार आहे बाळ्या. बाळ्यासारखंच आहे, बाळ्याचा भाऊच्या.
एंजल कुठे? एंजल हा टबू टबू टबू.
टबू तुला खायचा? तू तर थुकून देतो ना. हम्म. तर मित्रांनो खातो टरबूज, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर शिवमने पण अर्धी खा माझी खाऊन घेतली, तर त्याला भूक लागली होती वाटतं, आता स थुकत नाही, आता तिने पूर्ण खाऊन घेतलं. आता उद्या त्याला ठेवलं आहे मी, उद्याच्याला त्याला डब्यामध्ये भरून उद्या खाईल. तर मित्रांनो आज आज होणार आहे आंबरस पोळ्या. तर कालच्या पोळ्या उरलेल्या खाऊ. तर मित्रांनो कामामुळं वेळच भेटत नाही, तर आज कसं तरी वेळ भेटला आहे. तर आज पण पंधरा रुपये पर ऑर्डर होता, पण आज ऑर्डर फ्लो खूप कमी झाला आहे. आता जशी अक्षय तृतीया झाली तशी ऑर्डर फ्लो कमी झाला आहे, ऑर्डरच पडत नाही, तास तासाने एक एक ऑर्डर पडू राहिली. तर आता अशीच हाल होणार आहे. तर दोन तीनशे चार पाचशे असंच वार्षिक होणार आहे दररोजची. तर पेट्रोल दोनशेचं दररोजचं. तर पुन्हा हाल चालू होणार आहे. तर छपाईचा महिना होता तो मागचाच महिना होता, छपाई संपलेली आहे आता प्रेसमधली, आपली मोठा छापाईची प्रेस संपली आता सध्या. तर आज दूध थोडं उरलं आहे, तर दही अजून दही पण खायचं आपल्या बाकी. तर मी काल दही आणलं होतं ते,
नाही पोडलं ना आम्ही, मी याच पुरणपोळ्यांसोबत पुरणपोळी सोबत खायचं होतं, पण नेमकं कोमट झालं होतं.
त्याच्यानं लस्सी बनवायची मला या दोन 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 ग्लास काजू लस्सी बनवायची. आपल्या इथं ते रवी आहे का?
हा
आहे का? कुठे ठेवला?
नाही कोण आहे?
आत्ता बनवा का नंतर बनवा?
मला सांगू नका, मी आता बनवलं चपात्या जेवण घ्या ना तिकडे
उद्या सकाळच्या सकाळच्याला प्यायला.
मग नंतर भूक लागले मला.
त्याची न एक्सपायरी डेट चौदा तारखे आहे. चौदा तारीख किती? सो मंगळवारी आहे. म्हणजे एवढं दोन तीन दिवसात ते खावंच लागेल.
आज काय किती वाजता? आज अकरा तारीख आहे.
हां, तसं काही खराब होत नाही म्हणा, पण
होतं खराब.
कोण म्हणे?
हवा लागली का होतं.
हा का?
हम्म.
टमाटे ठेवून दे खाऊन. टमाटे नको खाऊ आता बाळा. आता तू भरपूर काही खाल्लं, टरबूज खाल्लं, आंबा खाल्ला. हां, ठेवून दे. हम्म हम्म ठेवून दे. तर मित्रांनो, देवपूजा केली मी, आता अगरबत्ती लावली, फक्त दिवा लावला नाही आज. तर दिवा लावायचा बाकी आहे, तर दिवा लावतो थोड्या वेळात. तर मित्रांनो, आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे, तर बघू मुंबई इंडियन्सची मॅच तर चालू झाली असं एखाद्या वेळेस, तर मी बघतो. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.